दादा नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही ज्येष्ठ आहेत, तुम्ही बऱ्याच वर्षाचं राजकारण पाहिलंय.
हो.
यंदा सध्या जे राजकारण चालू आहे ते कसं, तुम्हाला काय वाटतं त्या राजकारणाबद्दल?
आता कसं आहे, जी मुरब्बी मंडळी, सुशिक्षित मंडळी आहे ना, गेले 25 वर्ष 67 सालापून जे पवार साहेबांनी केलं आणि त्या पवार साहेबाचा कर्तृत्व बघून सर्वसाधारण उमेदवार कोण आहे हे पाहणार नाही, पण पवार साहेबांच्या कर्तृत्वावर त्यावेळेस अमोल कोल्हेलाच मतदान होईल.
अमोल कोल्हेलाच होईल.
हो.
आता ते शिवाजी आढळराव पाटील राष्ट्रवादी.
शिवाजी आढळराव पाटील ते होते ना, 15 वर्ष त्यांना खाऊन पाहिलं, परंतु जे 15 वर्षात सत्ता असताना सुद्धा काय केलं नाही, परंतु अमोल कोल्ह्यांनी गाडे चालू केले, मोठमोठे रोड जे होते त्यांच्या काळामध्ये हे मिळालं, त्याच्यामुळं कर्तृत्वाच्या दृष्टीने अमोल कोल्हे आणि छत्रपतीच्या याच्यामुळं तो आणखी स्कोपमध्ये आला.
आता लोक तर असं म्हणतात की ते कोल्हे माणसांमध्ये फिरत नव्हते.
फिरत नव्हते, फिरत म्हणजे प्रत्यक्ष कसं आहे, खासदाराचं काम म्हणजे कुठं गट्ट बसायचं किंवा दसक्रियाला जायचं किंवा लोकांचं जायचं असं नाही आहे. त्यांचं काम जे असतं ना ते दिल्लीहून योजना आणून लोकांपर्यंत पोहोचवणं हे काम असतं, म्हणजे ते खासदाराचं कर्तव्य असतं, ते त्यांनी पार पाडलेलं आहे.
निष्ठावंत.
हा?
याला म्हणायचं निष्ठावंत.
काय म्हणले?
या असा निर्णय दिल्याबद्दल आज निष्ठावंत कार्यकर्ते.
म्हणजे तुम्ही सगळे पवार साहेबांचे चाहते.
नाही नाही.
तुमची काय भूमिका आहे तुमची?
आमची ती दादांनी सांगितली ती.
दादांनी सांगितलं.
<laughs>
आता तुम्ही सगळे पवार साहेबांच्या सोबत आहेत मंडळी.
पवार साहेब.
अहो ही सगळी पवाराची ही चालली ती.
सगळी पवार साहेब.
पवार
साहेबांचे.